सर्वप्रथम डॉक्टर संपदा मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते. मी देखील मराठवाड्याची मुलगी आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, प्रॅक्टिस करते. आता सगळ्यात मोठा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न हा आहे की महिला सुरक्षितता, त्याच्याबद्दल कोणी खूप वर्ष झालं म्हणतं महिला सुरक्षित राहिली पाहिजे, महिला वर्किंग वुमनला सुरक्षा भेटली पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. पण सरकारी नोकऱ्यांसाठी हे सरकार म्हणतं की सरकारी नोकऱ्या असं आहे तसं आहे, पण महिलांचं जे खरं मानसिक छळ हा सरकारी नोकऱ्यांमध्ये, सरकारी ठिकाणी कामांमध्ये जो झालेला आहे त्याच्यावर कोण बोलणार आहे का? सरकारी नोकरी करणाऱ्याच पुरुषांकडून जर सरकारी नोकरदार महिलेवर हा छळ झालेला असताना हा महाराष्ट्र इतका शांत कसा? हा आम्हाला प्रश्न विचारायचा आहे की बघा, महिला आहे म्हणून तिच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करणार का? दुय्यम वागणूक दिली जाणार का? ह्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र जे जे इथले राजकारणी लोक म्हणतात, किती लोक पुढे आले ह्या महिलेसाठी? म्हणजे तिने स्वतः आत्ता बघायला गेलं तर आम्ही तीन ते चार प्रकारचे तुम्हाला तिचे कागदपत्र दाखवलेले आहेत की ती स्वतः एक मोठी उच्च शिक्षित डॉक्टर होती आणि तिचं बघायला गेलं तर तिचं बॅकग्राऊंड जर बघायला गेलं तर ती खूप संवेदनशील, सेवाभावी आणि जबाबदार डॉक्टर होती. म्हणून तिने दोन तीन प्रकारे तिने आर टी I पण टाकलेला होता, परत पोलीस उपअधीक्षक डी वाय एस पी असतील, परत सांगलीचा आपलं जिल्हा रुग्णालय साताऱ्याचं असेल त्यांना पत्र लिहिलेले आहे, वारंवार पत्रव्यवहार तिने केलेला आहे. जो अन्याय तिच्यावर होत होता त्याच्यावर आपण बोलणार आहोत की नाही? म्हणजे वर्किंग वुमनवर अन्याय ह्या महाराष्ट्रात होतोय त्याच्यावर तर कुणीच बोलत नाही. आणि कुणा आरोपी कोण आहेत तुम्हाला माहिती आहे, आरोपींचं नाव घेऊन आता काय सगळ्या महाराष्ट्राला ते माहीत झालंय, पण सरकार म्हणून सरकारची काय जबाबदारी आहे आणि विरोधी पक्षातले विरोधी पक्ष म्हणून हे पुरोगामी जे चेहरे दाखवतात यांची काय जबाबदारी आहे? बीडचं म्हणून तुम्ही मराठवाड्यातल्या लोकांकडे अशा पद्धतीने तुम्ही पाहता का? एका बहुजनांच्या पोरीला तुम्ही अशा पद्धतीने मारून टाकतात का? मग ही पुरोगामी चळवळ कुठे आहे महाराष्ट्राची? हा मला सगळ्यांनाच एकंदरीत प्रश्न विचारायचा आहे. किती आपण प्रत्येक मुलीवर अत्याचार झाल्यावर कॅन्डल मार्च काढतो, हे करतो, ते करतो, पण त्याचं पुढे काय होतंय? हागोणे प्रकरणात पुढे काय झालं? कोंढव्याच्या प्रकरणात पुढे काय झालं? अशा हजारो महिला महाराष्ट्रात नाही देशामध्ये आपलं त्यांनी, मी तर ही हत्या मानतच नाही, आत्महत्या मानतच नाही, ही तर हत्याच आहे प्रशासनाने केलेली आणि ह्या मुजोरड्या राजकारणी लोकांनी घडवून आणलेली ही हत्या मी मानते. कारण एक मुलगी संवेदनशील असते, डॉक्टर असते, म्हणजे ती खूप मोठ्या पदावर जाताना आई वडिलांनी तीन एकर शेतीमध्ये तिला आई मुलाला म्हणजे भावाला तिला शिकवलेलं आहे. इतक्या संवेदनशील घरातून, साध्या गरीब कुटुंबातून ती लोक येतात, म्हणजे तिला असं स्वतःच्या समाजाविषयी जे म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये जे मुलं मुली तिथं येतात शिकायला असताना त्यांना वाटतं की आपण कुठेतरी चांगले पैसे कमवून चांगले रुग्णसेवा देऊन आपण कुठेतरी सेटल व्हावं, एस्टॅब्लिश व्हावं, पुढे जाऊन लग्न व्हावं, ह्या विचारांनी मुलगी रुग्णसेवा देत असते, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं व्हावं म्हणून. पुन्हा ती आईवडिलांचं नाव मोठं होत असताना स्वतः जबाबदार डॉक्टर असताना चांगली रुग्णसेवा देत असताना जर तिच्यावर घाणेरडे अलिगेशन केले जातात, वारंवार तिला छळ केला जातो, त्रास दिला जातो, मग हे आपलं सामाजिक जबाबदारी आहे का? तिने जी केलेली तक्रार आहे त्याला हे सरकार उत्तर देणार आहे का? सरकार दरबारी तिने न्याय मागितलेला आहे.
पण सरकारमध्ये लोकप्रतिनिधी उत्तर देणार आहेत का? तिथला जबाबदार माजी खासदार असतील, आजी खासदार असतील, चालू खासदार असतील, तिथले मंत्री असतील, तिथले लोकप्रतिनिधी असतील, तिथला प्रशासन असेल, डीवायएसपी असतील, एस पी असतील, पी एस आय असतील, तिथले पी आय असतील, तिथले डॉक्टर धुमाळ असतील, आमचा सगळ्यांवर आरोप आहे तुम्ही सगळे एका लाईनमध्ये एका महिलेला त्रास देण्याचा आणि हत्या करण्याचा कट रचलेला आहे, असा आमच्या डॉक्टर असोसिएशन काय महाराष्ट्रातील तमाम जनतेला असं वाटायला लागलंय की ही ही शंभर टक्के प्रशासनाने घडवून आणलेली हत्या आहे. पण हे आम्ही आता का आम्हाला प्रेस घ्यावी लागली? कारण कुणीच बोलायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये हे वारंवार घटना घडतायत, मग काय शांत बसायचं का? कुणीच बोलायचं नाही का? महिलांवर अन्याय झाले कुणीच बोलायचं नाही का? बीडची आहे म्हणून तिच्यावर बोलायचं नाही का? बीडला वाळीत टाकले का तुम्ही? आम्ही सर्वप्रथम सगळ्यांचा जाहीर निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपदाचे जे भावानी काही मागण्या केलेल्या आहेत त्याचं लेटर आमच्याकडे आहे. त्यातली प्रमुख मागणी आहे की या एस आय टीची स्थापना करावी. बघा, मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये जिथं समाजाला, महाराष्ट्राला न्यायाची अपेक्षा असते तिथं आपण एस आय टीची मागणी करतो. इथं गौडबंगाल आहे, इथं आम्हाला शंका आहे, त्यामुळे आम्ही एस आय टीची मागणी तिच्या भावानी केलेली आहे. तिच्या भावाचंच हे लेटर मी वाचून दाखवते. दुसरी मागणी अशी आहे की ही, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी, बीड न्यायालयामध्ये चालवावी आणि जे आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर आहेत यांना लवकरात लवकर फाशी द्यावी, यासाठी तिच्या भावानी पण तसं तक्रार केलेली आहे. आणि वारंवार तक्रार करून डीवायएसपीच्या सेवेतून बडतर्फ करून त्यांच्यावर म-, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं संपदाच्या भावानी म्हणलेलं आहे. तसेच पुरावे जप्त करून त्यांना चेन ऑफ कस्टडीची नोंद देण्यात यावी, अशा असंख्य बारा, बारा मागण्या संपदाच्या भावानी केलेल्या आहेत. पण त्यांच्या मागण्याकडे इथला महिला आयोग आणि इथला गृह खातं जर दुर्लक्ष करत असेल तर आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल. न्याय जर रस्त्यावरच उतरून न्याय मिळत, मिळत असेल तर आम्हाला सर्व महिला डॉक्टरांना रस्त्यावर उतरावं लागेल. धन्यवाद.
मिरज.